हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज स्पेशल डे आहे. स्पेशल डे म्हणजे आज आमची आत्या येणार आहे. आत्या कोण? आमच्या पप्पांची बहीण. एकच बहीण आहे, एकच आत्या आहे आम्हाला. तर आज तिच्यासाठी काय बनवते तर तुम्हाला दाखवते. तर चला, ती येईल, तिलाही तुम्हाला दाखवेन. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर जिमीने आता आणलेला आहे काय तुम्हाला दाखवते. आत्यासाठी बनवणार आहे मी मटण, मटणाचा रस्सा आणि हे मॅरिनेट करून ठेवते. नुसती कलेजी आहे आणि सुकं चिकन करणार आहे असं आहे. तर आता मी इथे सगळा पसारा दिसतोय. इथे मी कांदा फ्राय करायला घेतला आहे, मटण करणार आहे ह्याच्यामध्ये. आणि सगळं झाल्यावर, रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवते मटणाची. तर आता आपलं जेवण रेडी झालं आहे. ते मस्त तर्री आले, मटणाचा रस्सा, सुका चिकन आणि कलेजी फ्राय. सव्वा एक झाला तरी अजून आली नाही, बघू. फायनली आत्या आली आहे. हाय, बस नाही इथे आत्या.
दर्शन के लिए जाओ ना तो हम सबकी तरफ से प्रसाद चढ़ाना, प्रणाम भी कहना.
एवढा उशीर का झाला?
यो पोऱ्याला
अच्छा, हे घे, आईने खाऊ आणला तुला. धैर्याचं काय चाललंय बघा. जिमी पण आता झालाय. काय आई, आत्या? हा, हे ठेव. आता जेवायला वाढते. ऍक्च्युली एक दीड वाजला आता. आत्या वाट बघते पप्पांची आणि ही आमची आत्या अशीच आहे, एक बोलत असते ती, तिला खूप बोलायला लागतं. पप्पांची वाट बघते पप्पांना मिठाई देण्यासाठी. ती बघा, पप्पा बोलतात त्याच्याजवळ ते.
बस पाणी देऊ. आणि आत्ताचं जेवण रेडी आहे. सुकं चिकन, मटन, कांदा, भाकरी आणि अजून एक आयटम राहिला, कलेजी फ्राय. तिला एवढं दिलं तरी हे जास्तच होईल, तर सध्या थोडं थोडंच वाढते. सो तिला रेडी केलं आहे जेवण. इथे पप्पांना पण वाढते, तर त्यांना जेवायला वाढते, जेवायला वाढते. आम्ही जेवतो, तेव्हा तुम्हाला भेटते. चला, त्यांना वाटले जेवायला. आत्या पण जेवते आणि धैर्य पण जेवतोय. धैर्याला ओनली फॉर चिकन. कसं झालंय धैर्य चिकन? धैर्य चिकन कसं झालंय? हम्म हे जेमीला वाटलंय. आत्या बरं झालंय का? तिखट नाही ना जास्त? थांब, तुला पाणी आणते गरम. सगळ्यांना जेवण देऊन आता मी बसले जेवायला. तर जेवून घेते. मी घेतलाय सेम. आता मी जेवून घेते. जेवण कसं होतं?
चांगलं होतं.
आता भांडी बघतात माझी वाट. गाईज, सगळं आवरते पसारा, भांडी घासते आणि न नंतर तुम्हाला भेटते. हसतोय बघा, हसतोय.
न न नंतर तुम्हाला भेटते, न न नंतर.
असू दे, मी बडीशोप खाते आज म्हणून. सम यस, मेरी जीप पाई.
बडीशेपनी बोबडी वळते माणसाची.
आणि आम्ही संध्याकाळी ठाण्याला जाणार आहोत, हो ना? तू तिथे काहीतरी आम्हाला नाश्ता देणार खायला.
मग काय, कशाला नाश्ता, घरून नाश्ता करून मग ठाण्याला जायचं.
असंच का?
फोडलाच
फायनली भांडी झाली आहेत. हा काय?
फोडलाच कप.
हा फुटला. भांडी घासता घासता फुटला गाईज, तुझ्याकडनं कप फुटला. ठीक आहे, तर सगळे साफसफाई झाली आहे.
तुला कॉफीचाच कप
हा काय बोला?
कॉफीचाच कप भेटतो तुला फोडायला.
हॅलो, आपल्याकडे दोन कप आहेत, असं नाही एका कप नाहीये.
दोनच आहेत आता.
हा मग आहेत ना, आणू उडी माटवर ना, काय एवढं. हम्म आता सगळे झालेलं आहे. आणि इथे आत्या फोनवर बोलते ताईशी, टी व्ही चालू आहे. आणि आता अडीच वाजले, धैर्याचं तीनचं ट्युशन आहे, तीनचं ट्युशन आहे. आणि ह्यांचं काय मस्ती चालली बघा.
व्हॉट क्या हुआ? हम्म ह्यांची मस्ती चालू आहे, धैर्याची आणि जिमीची, अशी त्यांची मस्ती चालू असते. चला मी पण आता मी थोडा वेळ झोपेन, नाहीतर बघू आत्या पण आता थोडा वेळ पडेल, पडेल म्हणजे <laughs> झोपेल, कारण तिच्याशी थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या आहेत. आणि मग तिला ॲक्च्युली ती आली आहे तिच्या मुलीकडे, इथे कळव्याला राहतात आमच्या ताई, त्यांच्याकडे ती तीन चार दिवस वस्तीला होती. धैर्य गपना, तीन चार दिवस वस्तीला होती ती. तर पप्पा बोलले तिला की तू ये इथे असं. आत्या आमची राहते दिव्याला, पण ती इथे कळव्याला आलेली, तर मग आमच्याकडे आम्ही तिला एक दिवस बोलवलं. तर जेवण बिवून झालेलं आहे तिचं, ती पण थोडा वेळ आराम करेल आणि मग आम्हाला पण ठाण्याला जायचं आहे. हो की नाही धैर्य? नाही काय नाही, चला तुम्हाला नंतर भेटते. उठली आहे झोपेत ना, आणि मी तिला चहा ठेवला आहे त्याच्यासाठी. आणि आता मी पण रेडी झाले आहे, माझा क्लास आहे पाचचा. तर आत्या पण आता थोडा वेळाने निघेन. आत्याला मी चहा ठेवला आहे, तुम्ही बघितला जात. तर चला क्लासला गेल्यावर मुली भेटतील तुम्हाला, तेव्हा दाखवेन. त्यानंतर आम्हाला ठाण्याला पण जायचं आहे, तुम्हाला मी सांगितलेलं. तर आता आत्याला चहा देते. चहा डन झाला आहे.
पाणी पण घे थोडा.
गरम पाणी देऊ?
हा.
तुमच्या आत्याला गरम पाणी लागतं.
आवडून असेल ना.
देते थांब, हे घे.
बिस्किट पण दे थोडा.
टोस्ट देऊ का तुला?
हा. गोळ्या
काय बोलते?
गोळ्या जरा ठेव.
येस, देते तुला. तर गाईज आमची आत्या आता थोडा वेळाने जाते, मी पण क्लासला चालले, झोपून उठली. मग कसं वाटलं तुला आल्यावर इथे?
बरं वाटलं.
बरं वाटलं. ती अशी थोडीशी शाय आहे, म्हणजे कॅमेरामध्ये असं बोलणार नाही, पण अशी एकटं असेल तर खूप बोलते. बरं, येस, अशी आमची छानशी एक एकच आत्या दिव्याला राहते. तर तिच्या घरी जेव्हा जाईन तेव्हा व्हिडिओ करेनच. आणि रंजन भाऊ, तुम्हाला मिस केलं, तुम्ही आला असतात तर खूप बरं वाटलं असतं. नेक्स्ट टाईम नक्की या. तर चल आता तू चहा घे, मी तुला टोस्ट देते आणि मी पण निघते. बाय.
आता सहा वाजता येते.
आता हो, आणि राहायचंच ना.
ये.
पहिला पण आयसी सेवा तुम्हाला
माहितीये मला. <laughs> हा ना, घे चहा घे, तब्येतीची काळजी घे. <laughs> चल बाय.
आता चालायचे.
हा चल बाय बाय कर. <laughs> तर आत्या आता निघाली आहे. आत्या त्याला जिमी सोडायला जाणार आहे. सोडायला म्हणजे इथे कळव्यालाच जाणार आहे. तर मी चालली आहे. तर चला बघूया आज कोण कोण येत आहेत. आत्या आमची खूप भारी आहे हा, म्हणजे भारी म्हणजे बोलते अशी थोडीशी, कॅमेरा आता मी चालू केला नंतर अशी बाबा खूप काही बोलते, तर मजा येते. एकदम साधी आहे पण भारी आहे. तिला बोलली राहा राहा तर राहत नाहीये, कारण तिची थोडीशी तब्येत कधी कधी बरी नसते ना, त्यामुळे. पण ठीक आहे, आली खूप भारी वाटलं आत्या आल्यामुळे, असं आहे. आणि आता मी चालत चालत थोड्या वेळाने आता बघा माझा वरती क्लास आहे. हा माझा क्लास, जिथे माझा बॅनर दिसतोय ते हा पाण्याच्या टेम्पोमध्येच उभा आहे नुसतंच. यस फायनल. राणी तुम्हाला आहे पोरींचा. बाबा बाबा यांना चावी दिली खोलून, यांचं बघा चाललंय का प्रॅक्टिस. गाईज फायनली परी आलेली, समृद्धी आलेली आणि ह्या दोघी चालल्यात खाली. आणि आता मी पण निघते. तर आता जायचं आहे ठाण्याला क्लासला, झाला आहे class. New member add Shraddha, आमच्या तिवारीची पोरगी. वाव, कोण आहे हिचे कामच अशी. चला बाय बाय.
आणि फायनली आम्ही आता चाललो आहोत. क्लासला गेलेली तुम्ही बघितलात, घरी आली, फ्रेश झाली आणि आता आम्ही निघालो आहोत ठाण्याला.
तो घर
तर ठाण्याला का त्या दुकानात जाऊन काय घेतोय धैर्य ते बघूया.
तुम्ही इकडून या बॅगतून दिसेल.
चला, आम्ही दुकानात आलो आहोत कुमारच्या. तर आई ग, लहान मुलांचं वरती आहे बाई, इथे कोणच नाही आहे. अशा प्रकारे कुठे आहेत? आहेत का? बघू काय घेतोय. ये चेंज करणे काय?
छोटा हो गया.
नाही, छोटा नाही, छोटा पण आहे.
हा छोटा पण आहे.
हा, छोटा पण आहे. आणि कलर जे की आईने त्याला बड्डेला गिफ्ट केलेलं होतं.
कलर आई
हे बघ, एवढे गाव फिरून आली मी.
ये देखो कलर
ते बघ कलर आहेत
माझी नाही नाही
प्लेन आहे तो.
प्लेन.
प्लेन ना डार्क लागणार समजणार लगेच.
दुसरं बघू तर
साईज क्या है वो? पहले साइज देख लो यार.
सोलह
सोळा.
वो सोळा दिया. उधर देखो नहीं चौदह है.
बघ काय ते ठरव, फिक्स कर आणि सांग.
नाही ना
पर्याय नाही आहे. फायनली
तो दाखव.
धैर्याने चेक्स मध्ये बघू.
एक काम कर, टी शर्ट वर घालून बघ.
हा
अरे थांब ना बाई, लाव ना बटन्स लाव.
धैर्य,
ब्लॅक जीन्स वर चांगलं वाटेल. इथे लाव.
मध्ये डिझाईन असेल.
हा इथे आता त्याने घातलं.
इसमें बड़ा साईज है क्या?
नहीं, क्या है फिर एम साइज.
हा आहे ना, स्लिम फिट आहे फिटिंग.
हा,
बघितलं मी बघितलं ना, त्याची फिटिंग मोठी आहे.
आणि ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे ना, मग ती खूप मॅक्सी होईल त्याला.
स्ट्रेचेबल आहे ते.
स्ट्रेचेबल आहे ना, मग राहू दे. टी शर्ट वर घातलंय त्याने. ठीक आहे, चला विषय फिनिश करा. फायनली डन झालाय. ओके आहे ना तू? तुला आवडलाय ना? ओके. फायनली धैर्याने चॉईस केला आहे. आता आम्ही उतरतोय, तर आता बिल करून निघतो घरी जायला. मी फायनली जिमीने आम्हाला नाश्ता करायला इथे मुंबई बर्गर, धैर्य इथे चिकन पॉपकॉर्न घेतोय आम्हाला.
ते बोलायला नको लावू.
का
काय घे पॉपकॉर्न खा आता.
का बोलायला काय नको लावू?
नाही ना, आम्हाला आम्ही तुझ्यासारखे थोडी, आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते. फायनली धैर्यचे चिकन पॉपकॉर्न आले. रिॲक्शन बघा, जसं काय जीवावर येऊन खातोय. एवढं गरम गरम लागते, कशाला खातो, थंड होऊ दे. आम्ही ठाण्यावरनं घरी आलो. घरी आल्यावर आम्ही आता चाललोय संचिताला भेटायला, जिमी आम्हाला सोडायला आलेला आणि माझ्यासोबत आहे एकता मॅडम. तर आम्ही आलो आहोत तिला भेटायला, बघायला, कारण तिच्या लेकालाही बरं नाहीये. धैर्य था,
धैर्य, आम्हाला पण यायचंय बाळा.
तिच्या लेकालाही बरं नव्हतं, हॉस्पिटलला होता तो. आम्ही आता हे थांबा रे, मला कसे आहे बघा.
चला चला, लिफ्ट मध्ये.
लिफ्टमध्ये आम्ही एंट्री केली आहे. तिला बघायला चालू आहे, तिला बरं नाहीये. आता ती बरी झाली. तर तिला भेटल्यावर तुम्हाला दाखवते. आणि गाईज, संचिताची मम्मी आई, हाय हॅलो कर. हा, आई खूप भारी आहे, बोलायला पण एक नंबर आहे. तुझी तब्येत कशी आहे?
बरी आहे.
मस्त आहे ना? आणि पेशंट पेशंट आर्या, आईचा लेक आज ऍडमिट होता आणि स्पेशली धैर्य त्याला भेटायला आलाय. तुझी तब्येत कशी बोलते?
माझी तब्येत एकदम मस्त आहे आता.
Very good.
थोडासा खोकला आहे, तो पण होईल.
तुला काढा देते मी उद्या म्हणून. हाय ना, पियायचं आहे ना? चालेल, डन आई, मी उद्या तुला आणून देते. उद्या तुला काढा बनवून देते. सगळं आई घरचंच चांगलं मसाला, कोरफड सगळं.
खेळायला जाऊ नकोस हं बाहेर.
हा, तर जरा हिच्याशी गप्पा मारते आणि मग बोलते.
व्हायरलची साथ आली.
हा बोल आई. कधी कधी नाही ती भांडी घासते, किती छान ना काम, मस्तपैकी. असू दे, कर कर. गाईज, आमची परी खूप कामाची आहे. आणि तू जेवली का?
हो, जेवले.
आणि मी संचिताला टोस आणले. आमच्या इथे फॅक्टरी आहे.
तुला काही खायचंय का? काय नाही खायचं मला. जेवली तू?
आली आहे आणि प्रमिलाने मस्तपैकी फ्रूट आणले, पपई आणले, पेर आणले. मी प्रमिला हे फ्रूट हॉस्पिटलला होती नाही तेव्हा दिलेले, म्हणून आता थोडं वेगळं म्हणून मी टोस आणले. ही बघा, इथं तोंड बघा.
आणि मी गुड्डे आणलाय.
<laughs> गुड्डे आणलं हिने, गुड्डे. हा, आणि हा पेशंट होता आर्य, जो दिसला तुम्हाला आता. अरे बाय, हिला झोप आले. बाय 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 आई, बाय. कधी भेटणार आता?
उद्या ते आणणार आहेत ना काढा?
हा, मी उद्या येते ना काढा घेऊन. येस, काढा घेऊन येते मी. तरी बाय. येस येस, मला कॅश नाही. <laughs> चल बाय, चल चल. आणि गाईज, आम्ही चाललो आहोत आता घरी. ए, घरी चाललो आहोत.
अरे पोहोचलो पोहोचलो, चल.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आमची आत्या पण आलेली होती. तो
तर काल पण आता आली आली.
आत्या आलेली होती, तुम्हाला बोलली. ह्या बघा, लिफ्टचं बटन चालू ठेवून गेल्या. येस, तर आता आम्हाला जिमी घ्यायला आला आहे, आम्ही आता जातोय. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.